तुमच्या आमच्या कॉलनीमध्ये, सोसायटीतल्या रस्त्यांमध्ये कधीकधी गटारातलं पाणी बाहेर आलं, कचरा बाहेर आला की आपण सगळेच त्रस्त होतो. पालिकेच्या नावानं काही वेळा बोटही मोडतो. मात्र प्रत्यक्षात या ड्रेनेजची सफाई करताना या कर्मचाऱ्यांना काय परिस्थितीला सामोरं जावं लागतं याचा आपण कधी विचार केलाय का? त्याच कर्मचाऱ्यांची कार्यशैली आज जाणून घेऊयात.
नमस्कार, विघ्नहर्ताच्या आजच्या भागात आपण पोहोचलेलो आहोत मुंबईतल्या कुलाबा परिसरामध्ये, जिकडे महानगरपालिकेच्या ड्रेनेज खात्याचं किंवा मलनिस्सारण खात्याचं काम नेमकं कसं चालतं ते आपल्याला बघायचं आहे. इकडे एका बिल्डिंगमध्ये आता एक कंप्लेंट आली होती त्या ड्रेनेज संदर्भातली, आणि ती कंप्लेंट सॉल्व्ह करण्यासाठी किंवा ते ड्रेनेज आहे ते साफ करण्यासाठी इकडे त्यांची टीम पोहोचलेली आहे. नेमकं कसं हे काम चालतं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मला सांगा, ही तक्रार नेमकी काय आली आहे तुमच्याकडे आणि कशा प्रकारे हे काम सुरू आहे, किती जणांची टीम आहे?
ॲक्च्युली आमच्या इथे मुख्य मलनिस्सारण हे बृहन्मुंबई महानगरपालिकेचं एक डिपार्टमेंट आहे. तर आमच्याकडे ही ड्रेनेज ओव्हरफ्लो म्हणून आली आहे. म्हणजे इन शॉर्ट काय होतं की लोकांना कुठेतरी रस्त्यावरती गटराचं पाणी वरती आलेलं आहे असं दिसतं, म्हणून ते कंप्लेंट करतात की इथून ड्रेनेज ओव्हरफ्लो होतं आहे. मग आमचा जो स्टाफ असतो त्याच्यामध्ये एक फिटर आणि 5 लेबर असा एक स्टाफ जातो आणि त्यांच्याबरोबर एक मशीन जाते ज्याला चोक मशीन असं म्हणतो.
अच्छा, ज्याचा आवाज आपल्याला मागे येतो तेच ते मशीन.
हो, ज्याचा मागे आवाज येतो तेच ते मशीन आहे. तर तो स्टाफ इथे येतो, तो इन्स्पेक्ट करतो की नक्की प्रॉब्लेम काय आहे.
बर
ते पहिले तर मॅन्युअल्सचे कवर्स ओपन करतात, त्यानंतर त्यांना लक्षात येतं की एका ठिकाणी कुठेतरी मॅन्युअल भरलेली आहे आणि एका ठिकाणी खाली आहे.
बर
आता याचा अर्थ काय होतं की मध्ये कुठेतरी लाईनमध्ये कोणता तरी अडथळा आहे ज्याच्यामुळे पुढे पाणी फ्लो होत नाही आहे.
प्रॉब्लेम. पण अधिक याच्याबद्दल फिटर कडनं, जसं तुम्ही सांगितलं फिटर पण आहे तिकडे आणि इकडे फिटर आपलं काम करतायत, आपण त्यांना विचारूया नेमकं हे काम कसं चालतंय. काका, मला सांगा हे काम नेमकं कसं चालू आहे तुमचं आणि हे काय काय आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे बेंड पाईप आहे, शिगा आहेत, आतमध्ये हे रॉड आहेत आणि हा बेंड पाईप आहे. आतमध्ये त्याला एक आपण काम गिरमीट लावलेलं आहे आणि पाईप आता लाईनीमध्ये टाकलेला आहे. त्याला त्याच्यामध्ये ह्या पाईपामधून ह्या रॉड ते पास केलेले आहेत, पण पुढे शिगा जात नाही आहेत. काय आम्ही प्रयत्न करतोय शिगा पास करण्याचा आणि चोक काढण्याचा प्रयत्न करतोय.
अच्छा, आणि ही जी मशीन मागे लावली त्याच्यामुळे हे फिरताना आपल्याला दिसतंय. इकडे आपण थोडंसं वर जर घेतलं तर हे जे फिरतंय हे त्या मशीनमुळे फिरतंय.
हो, हे काय, हो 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 मशीन मिळत होतं.
अच्छा, या ज्या रॉड्स आहे ते नेमकं काम काय आहे?
रॉडचं काम म्हणजे कसं आहे माहिती आहे का, की लाईनीमध्ये अडथळा काय असेल तर हे आपले रॉड आहेत ना, हे असे दाबले ना की त्याच्यामुळे असं खेचलं ना तर ते जे काय चोथा वगैरे असेल त्याला किंवा आतमध्ये लाईनीमध्ये दगड वगैरे असेल तो थोडासा असा गोल फिरल्याच्या नंतर की त्याला वाव मिळते पाण्याला, मग त्यावेळेस तो थोडासा असा पाणी चालू होतं.
अच्छा, हो, हां, बर, अच्छा.
हां,
आणि याच्यामध्ये नेमकं काय काय कचरा तुम्हाला आढळतो? या पाईपमध्ये तो अडकतो मग नंतर?
पायपामध्ये अडकत नाही आहे, गिरमीटला येतो, पायपात अडकत नाही आहे.
हां, अच्छा अच्छा अच्छा,
गिरमीटला आहे ना चोथे वगैरे म्हणजे प्लास्टिकच्या पिशव्या वगैरे आणि बरंच काय काय येतं त्याला.
हो, बर बर.
हो.
जिकिरीचं असं हे काम आहे आणि आपण अधिक आपले अधिकारी वर्ग देखील आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. माझ्यामध्ये आम्ही बघतो अनेकदा की स्वतः तुमचे काही कर्मचारी आतमध्ये उतरून काम करत असतात, तर ते काम नेमकं काय असतं आणि त्याच्याबद्दल थोडंसं आम्हाला माहिती द्या.
सुरुवातीला हे आम्ही चोक मशीनही ट्राय करतो, म्हणजे जर त्यात अडथळा असेल, जर समजा तो निघाला तर याचा अर्थ त्याच्यामध्ये काहीतरी छोटासा अडथळा होता, तो निघाला. पण कसं होतं की काही वेळेला आपली मलवाहिनी कंटिन्युअस फ्लो होत असते, तर त्यामध्ये घरातून ऑइल्स, ग्रीसेस अशा बऱ्याचशा गोष्टी येतात, त्या ज्या असतात त्या आपल्या लाईन्समध्ये साचत जातात आणि त्याचा गाळ निर्माण होतो. तर तो गाळ निर्माण झाला तो आपण फक्त चोक मशीनने तो फोडू शकत नाही, त्याला माणसाला उतरून तो गाळ आपण भरून त्याला काढतो आणि नंतर ड्राय करून आपण त्याला डंप करतो.
त्याला माणसाला उतरावं. जसं यांनी सांगितलं आता की तो गाळ काढण्यासाठी स्वतः माणसाला, तुमच्या आमच्यासारखा माणूस त्या ठिकाणी आपलं आरोग्य जे आहे ते काही प्रमाणात धोक्यात घालून किंवा त्याची पर्वा न करता केवळ तुमच्या आमच्यासाठी त्या ठिकाणी उतरत असतो. तर ते काम नेमकं कसं चालतं आता आपण तेही बघणार आहोत. मला सांगा, तुमच्याकडे एक मेणबत्ती दिसते इकडे, मला याचं नेमकं काय काम चालू आहे?
ही टेस्ट कंदील आहे, कारण ह्याच्यामध्ये मेनोलमध्ये 7 प्रकारची गॅस असते आणि गॅस सहसा आपल्याला दिसत नाही डोळ्याने आणि त्याच्यामुळे माणसाला काहीतरी इजा पोचू नये याकरिता आम्ही टेस्ट करतो. आणि टेस्ट करत असताना जर कार्बन डायऑक्साईड आतमध्ये असेल तर ही मेणबत्ती विझणार आणि ती विझल्यामुळे माणसाला जो काही त्रास होतो तो होऊ नये म्हणून आम्ही उतरवण्याची त्याला उतरू शकत नाही, म्हणजे त्याची काळजी घेतो, नाही तरच उतरतो.
म्हणजे मेणबत्ती विजली तर माणूस आतमध्ये उतरत नाही आणि मेणबत्ती नाही विजली तरच उतरत. आपण आता ती टेस्ट करूया.
हो, करूया.
ही मेणबत्ती किती फूट आतमध्ये तुम्ही सोडत असता?
जिथपर्यंत मेनोलची डीप असेल तोपर्यंत आम्ही ती
म्हणजे किती फूट जाते तरी अंदाजे? 5 फूट, 6 फूट?
जशी मेनोल असेल तशी, कारण की 30 फुटापर्यंत या विभागामध्ये जवळजवळ 33 ते 36 फुटापर्यंतच्या मेनोल आहेत आणि त्याच्यामध्ये आमच्याला माणसाला उतरावं लागतं.
इतक्या आतमध्ये माणसाला उतरावं लागतं?
याच्यामध्ये जी मेनोल आहे, मेनोलच्या बाजूला जे असलेला जे सराउंडिंग भाग आहे त्याला देखील गॅस असते चिकटलेली आणि ती आपल्याला जाणवत नाही आणि ती जर अंगाला लागली त्याच्यामुळे फोड येतात आणि फोड आल्यामुळे ते खरूज किंवा नायटा अशा प्रकारचा तो त्वचारोग होतो.
आपण बघितलं मेणबत्ती जेव्हा आपण पेटवून आतमध्ये पाठवलेली होती आणि आता आतमध्ये त्यांनी टेस्ट केली आहे, त्याच्यानंतर देखील मेणबत्ती पेटलेलीच आहे, म्हणजे आतमध्ये उतरायला सुरक्षित वातावरण आहे.
सुरक्षित वातावरण आहे.
अच्छा, आता आपला हा माणूस आतमध्ये उतरणार आहे, याच्याकडे नेमकी काय काय उपकरणं तुम्ही देत असता आणि ह्याला कशा प्रकारे तयार केलं आतमध्ये उतरायला?
याला उतरण्यासाठी पहिली त्याचे तो जो आहे त्याची स्वतःची शारीरिक क्षमता पाहून तर त्याला थोडासा धीर देऊन याच्यामध्ये उतरायचं कसं याचा आम्ही पूर्वी त्याला माहिती देतो आणि माहिती दिल्यानंतर त्याला उतरवण्यासाठी सक्षम असतो. त्याच्यासाठी हा हार्नेस बेल्ट आहे, तो आमच्या एका माणसाच्या हातामध्ये असतो. जर त्याला जाणवलं की आतमध्ये काहीतरी त्रास होतोय तर आम्ही त्याला रशीच्या सहाय्याने परत वरती घेतो, जेणेकरून त्याला घात होऊ नये याकरिता त्याला वरती घेतो.
वरती घेता.
आणि त्याच्या सेफ्टीसाठी वरून आता माती काढताना एखादा दगड बिगड पडेल म्हणून त्याच्यासाठी हा हेल्मेट आहे. अशा प्रकारची सोय आहे. आणि सध्याच आम्हाला हे ग्लोव्ज वगैरे मिळालेले आहेत.
ठीक आहे, हा माणूस आता आतमध्ये उतरणार आहे. तुमच्या आमच्यासारखाच माणूस आहे, त्यांचा कर्मचारी आहे, तो आता आतमध्ये उतरणार आहे आणि ते काम करणार आहे. हे काम चालू असताना आपण इकडे देखरेख करणारी यांची काही मंडळी आहेत, त्यांच्याकडनं अधिक जाणून घेऊया. मला सांगा, आता हे ह्यांचं काम सुरू होईल, मात्र इकडे मी बघतोय आजूबाजूला वाहतूक देखील सुरू आहे. तुम्हाला हे काम करत असताना रस्त्यावर खास करून अशा जिकडे काही वेळा आपण म्हणूया आजूबाजूला पार्किंग असतं किंवा रस्ते थोडेसे अरुंद असतात, काय नेमका त्रास होतो, काय अडचणी?
सर, आम्हाला असा त्रास होतो की आम्हाला या पार्किंगमुळे मॅन्युअल वगैरे खोलता येत नाही आणि प्लस आम्हाला भरपूर अडचण होते, काम करायला त्रास होतो. प्लस आम्हाला त्या जे गाड्या वगैरे वाहनं जी जातात त्यांचा आम्हाला त्रास होतो की ते आम्हाला कधी कधी काम करायला पण मज्जाव करतात.
अच्छा, इकडे ही किती जणांची तुमची टीम असते आणि हे काम करायला साधारण किती वेळ लागतो आणि ही कुठली कुठली उपकरणं आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडे साधारण एक 10 ते 11 माणसं असतात. त्याच्यामध्ये एक खाली उतरण्यासाठी माणूस असतो, त्याला सोडायला 2 माणसं असतात. तो जो काढून जे गाळ देईल ते बाजूला करण्यासाठी 2 माणसं असतात. अशा पद्धतीने 10 ते 11 टीम लोकांची टीम असते. आणि हे करण्यासाठी त्याला आता खाली उतरवल्यानंतर त्याला आम्ही जो गाळ येण्यासाठी ह्या ढोल देतो, म्हणजे एक ड्रम असतो, सील ड्रम, हां ह्याला सील ड्रम म्हणतात.
हे आता तुम्ही आतमध्ये सोडणार.
त्याच्याबरोबर त्यांना फावडा दिलेला असतो, हात फावडा म्हणतात तो त्या हात फावड्याच्या सहाय्याने त्याच्यातला गाळ त्या सील ड्रममध्ये भरतो आणि तो नंतर मग आमच्या बाकीचे लोक ते ड्रम वरती घेत असतात.
परिस्थिती तुमच्या समोर आहे, तेव्हा अशी अपेक्षा करूया की हे सगळं बघितल्यानंतर आपण आपल्या परीने जो कचरा आहे तो त्याचं काय म्हणूया आपण विघटन किंवा वर्गीकरण करण्याच्या दृष्टीने काळजी घेऊ, जेणेकरून या मंडळींना जो त्रास होतो तो कमी होईल. नक्की विचार करा, कारण ही देखील तुमच्या आमच्यासारखीच हाडामासाची माणसं आहेत. कॅमेरा पर्सन श्रीकांत आणि राम दुबेसह Ashwin Bapat, ABP Majha, Colaba, Mumbai.